नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज 21 जून 2025ला नेमका पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा राहणार आहे याची संपूर्ण सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. राज्यामध्ये जे आहे गेल्या मागील 4 ते 5 दिवसांपासून अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता आहे. आज ही पावसाची सक्रियता नेमका कोणत्या भागांमध्ये सक्रिय असेल, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी जी आहे कमी प्रमाणात राहणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे व सविस्तरपणे कळून येईल. ही जी आपण अपडेट घेतलेली आहे ही IMDच्या रिपोर्टनुसार म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या रिपोर्टनुसार या ठिकाणी अपडेट घेतलेली आहे. तसेच सॅटेलाईट इमेजेसद्वारे ही सुद्धा ही अपडेट आपण या ठिकाणी सांगत आहे. त्याचबरोबर जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज एक जाहीर केलेला आहे. त्या हवामान अंदाजसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहे. तसेच हवामान खात्याचा इशारासुद्धा जाणून घेणार आहे. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज जे आहे 21 जून 2025, 21 जून 2025ला राज्यातील काही भागांमध्ये जे आहे मुसळधार पावसाचे त्या ठिकाणी सक्रियता असेल. यामध्ये विशेष करून जो भाग समाविष्ट राहणार आहे तो म्हणजे मध्य महाराष्ट्र, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग. या भागामध्ये ही पावसाची सक्रियता अधिकतर प्रमाणात त्या ठिकाणी सक्रिय राहील. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय असेल व मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता असेल. यामध्ये जे कोकणपट्टीला ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी आहे, तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, ठाणे, पालघरचा भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा भाग याला जे आहे त्या ठिकाणी येलो अलर्ट जाहीर आहे. त्यामध्ये विदर्भातील काही भागांना सुद्धा येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती दिवसभर आपल्याला बघायला मिळणार नाही. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, काही ठिकाणी उन्हाचा प्रभाव असेल आणि ढगाळ वातावरण जे आहे ते सायंकाळी 4 वाजल्यापासून सक्रिय होईल. तर पावसाची जी सक्रियता आहे ती सायंकाळी 6 ते 7 वाजल्याच्या दरम्यान अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस काही भागांमध्ये बरसेल, तर काही भागांमध्ये नुसती पावसाची रिमझिम आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये जी पावसाची जी सक्रियता आहे ती सक्रियतासुद्धा आपल्याला सायंकाळच्या वेळेस म्हणजेच की 4 वाजल्याच्या समोर ही पावसाची सक्रियता बघायला मिळेल. तसेच काही भागांमध्ये रात्री जे आहे 9-10च्या दरम्यान जे आहे ही पावसाची सक्रियता जी आहे ती बघायला मिळणार आहे. पावसाचा जो सक्रियता त्या ठिकाणी असणार आहे ती आपल्याला त्या मेघगर्जनेसह त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
दिवसभर जे आहे या भागामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल. काहीशा ठिकाणी उन्हाचा प्रभाव देखील हलक्या स्वरूपाचा बघायला मिळेल. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही आहे, कारण या भागामध्ये वातावरण काहीशा भागांमध्ये स्वच्छ राहील तर काही भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम राहून सायंकाळच्या वेळेला म्हणजेच की दुपारी 3-4 वाजल्याच्या दरम्यान जे आहे पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. पावसाला जास्त जोर नसेल, मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बरसणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही आहे. दुपारी 3 वाजल्यानंतर पावसाच्या रिमझिम सरी काही ठिकाणी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा त्या ठिकाणी सक्रिय असेल. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामधील जो कोल्हापूर, सातारा, सांगली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम राहून दुपारी 12 ते 1 वाजल्याच्या दरम्यान मुसळधार पाऊस होण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. त्यामुळे या भागामध्ये जे आहे ढगाळ वातावरणाचा परिणाम हा दिवसभर त्या ठिकाणी सक्रिय असेल. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे कोकणपट्टीचा. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसराला त्या ठिकाणी ऑरेंज अलर्टसुद्धा जाहीर आहे. या भागामध्ये सकाळपासूनच जे आहे त्या ठिकाणी ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील व पावसाची जी सक्रियता आहे ती पावसाची सक्रियता काही ठिकाणी सकाळपासूनच आपल्याला बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये येत्या 3 ते 4 तासांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. पावसाचा जोर जो आहे तो त्या ठिकाणी मेघगर्जनेसह हा आपल्याला बरसताना दिसून येईल. रात्रीच्या वेळेससुद्धा पावसाची सक्रियता ही मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजेच की कोकणामध्ये जे आहे समुद्रकिनारपट्टीलगतची जी गावे आहेत त्यांनासुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर येतो या परिसरामध्ये जी पावसाची सक्रियता आहे ती आपल्याला दुपारी 4 नंतर जास्त प्रमाणात बघायला मिळेल. काही भागांमध्ये जे आहे सकाळी जे आहे 9-10च्या दरम्यानच रिमझिम पावसाची सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरण हे सक्रिय सकाळपासूनच असेल, मात्र मोठी पावसाची सक्रियता जी आहे ती सायंकाळच्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील आज दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल, जास्त पावसाची सक्रियता नसणार आहे. पावसाची सक्रियता ही जी आहे सायंकाळी 6-7 वाजल्याच्या नंतर त्या ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे, नाशिकमधल्या पावसाचा जो जोर ओसरलेला असला तरी पावसाची जी सक्रियता आहे ती पावसाची सक्रियता परत एकदा येत्या 5 ते 6 तासांमध्ये अतिशय मुसळधार अशा प्रकारची वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर रात्री 9-10 वाजल्याच्या दरम्यानसुद्धा मोठ्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जास्त प्रमाणात बघायला मिळणार नाही. ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील आणि जे आहे पावसाची सक्रियता जास्त वर्तवण्यात येत नाही आहे आज, त्यामुळं जे आहे काहीशा भागांमध्ये पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील. मोठा पाऊस कुठं त्या ठिकाणी वर्तवण्यात येत नाही. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 21 जून 2025ची ही पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल तर अनेक भागांमध्ये वातावरण जे आहे ढगाळ राहून पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची असेल.
तर ही आपण या ठिकाणी अपडेट संपूर्णपणे जाणून घेतलेली आहे. ही IMDच्या रिपोर्टनुसार आपण अपडेट बघितलेली आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनीसुद्धा हवामान अंदाज दिला आहे की आज राज्यातील काही भागांमध्ये जे आहे मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल, तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियताही कमी असेल. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.